तर चला नमस्कार सगळ्यांना आणि शुभ सकाळ. तर थंबनेलवरून आणि टायटलवरून तुम्ही ओळखलंच असाल की आज ब्लॉगमध्ये काय असणार आहे. तर आज निघालो बाहेर, तर पण ते आता सिक्रेट असणार आहे. सांगायचं का नाही सांगायचं?
<laughs> नाही, सिक्रेट आहे. कुठं निघालो तर थोडंसं कामानिमित्त तुमच्या दाजींचं थोडंसं काम होतं, त्याच्यातच म्हटलं तर ते म्हटले चला राजू पण आलेले तर थोडंसं फिरून पण येऊ, कारण बरेच दिवस झाले कुठं गेलो नाही काय नाही, घरात घरात घरात. ओ या ना इकडं. तर मग
आणि त्या दिवशी नेमकं आम्ही दोघी जणी वॉटर पार्कला गेलो होतो, तिथून आलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ ताई व्हिडिओ एडिट करत होती, तर ध्रुव बघून इतका रडायला लागला, म्हणला की मला नाही नेलं तुम्ही, इतका रडायला लागला. आणि रुद्र पण नाराज झाला, म्हणले तुम्ही जाऊन आले ना आम्हाला नाही.
पण आता थंडीचे दिवस होते, म्हणलं पोरांना उन्हाळ्यात कसं एकदा पेपर झाल्याच्या नंतर घेऊन गेलेलं काही नाही.
मग
आणि त्यातल्या त्यात मग सलग 3 सुट्ट्या आल्या आता. याची 26 जानेवारीची पण सुट्टी आली, संडे पण आला, सॅटर्डेला पण सुट्टीच असते पोरांना. मग हे म्हणले चला माझं पण काम आहे आणि त्यानिमित्त तुम्हाला पण फिरून आणतो म्हणले कुठंतरी मस्त. तर दाजी यावं इकडं.
सिक्युअर.
तुमच्या दाजीने अचानक धप्पा दिला आम्हाला.
मग काय,
<laughs>
अचानक म्हणजे मला बी थोडंसं काम होतं, चला म्हणलं मग आता राजू आलाय तर राजूला पण जायचंय. तो कधी मग योगायोग होत नाही, सगळे एकत्र नसतात. मग आता सगळे एकत्र आले तर चला फिरून येऊ म्हणलं. आता चाललो एका साईडला, व्हिडिओ ते सांगू नका पण चला ठीक आहे, काहीतरी व्हिडिओमध्ये सस्पेन्स बी राहायला पाहिजे. आता गेटवर बाबा इथं आहेत, बाबाच्या जेवणाचं आहे, ते मावस बहीण जेवण वगैरे सगळं मॅनेज आहे पण आहे खाली.
हा, सस्पेन्स राहायला पाहिजे थोडाफार. मनीषा.
आणि एक सिक्युरिटी स्पेशल गेटवर ठेवला त्यासाठी, का म्हणलं चला नको एक दोन दिवस चाललो तर थोडंसं असं नाही का. तर बाकीचे डेली रुटीन आहे ते रुटीन चालूच राहणार. आणि फिरण्याचं म्हणजे कधी कोणाची काय म्हणतात ते ऑर्डर म्हणा किंवा काय म्हणा, तुमच्या साड्यांचं चालू आहे ते चालूच आहे, त्या लेडीज आहेत ते कामाला ते येणार, रेग्युलर रोटेशन जे आहे ते चालूच आहे. फक्त आता 2 दिवस मध्ये आम्ही ब्रेक घेऊन चाललेलो आहे. आणि फिरून मग आता कुठे ते निश्चितच फिरायला एवढा टाइम काढून चाललंय म्हणजे कोणतं तरी स्थळ चांगलंच असणार आहे. स्थळ कोणतं असणार ते तुम्हाला पाहायला पण मजा येईल.
मी आम्ही अगोदर फिरून आलेलो आहे दोघं, पण स्वाती आणि ध्रुव त्यांच्यासाठी स्पेशल.
आम्ही अगोदर फिरलो होतो पण आमच्या ज्यांनी पण पूर्ण पाहून झालं नव्हतं. एवढा मोठा एरिया आणि एवढं सुंदर ठिकाण आहे ते. अशा ठिकाणी सर्वांनीच एकदा भेट द्यायला पाहिजे. चला पुढच्या रीलमध्ये तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये सांगतो आम्ही कुठं चाललोय वगैरे.
आणि व्हिडिओ मार्फत सगळ्या ताईंना दिसणारच आहे, कारण शिर्डीला गेलतो ना दादी, ते नाही का बघितलं आम्ही, तर ते पाहून इतक्या ताई इतक्या खुश झाल्या ना, म्हणल्या आम्हाला घर बसल्या म्हणजे सगळ्या देवांचं दर्शन झालं आणि सगळ्या व्हिडिओ मध्ये मार्फत बघायला भेटलं.
हा नाही जायला पाहिजे, मधून मधून फिरायला बी पाहिजे. सगळे कमवून काय कोणी संघ घेऊन जात नाहीये. आपला एन्जॉय टाइमला जर नाही झाला तर आपलं नंतर म्हातारपणी किंवा लय वय वाढल्यावर तुम्ही काय एन्जॉय करणार आहे.
आम्ही तर स्पेशली दोघं लय फिरलेलो आहे लय.
आत्ताचा एन्जॉय आत्ताच्याच त्याच्यामध्ये असतो आणि तो करून घ्यायला पाहिजे. प्रत्येक फॅमिलीने थोडा टाइम काढून फिरायला जायला पाहिजे. छोटीशी का होईना मिनी ट्रिप करायला पाहिजे. वनभोजन म्हणतात तसं वनभोजन करायला पाहिजे. थोडं एकत्रित येऊन आनंद घ्यायला पाहिजे. कारण की पैसा सगळा आनंद येईल असं काही गोष्ट नाहीये. कारण की ते कुठंतरी संपू म्हणजे मागच ठेवून जावं लागते आपल्याला. आपला आनंदच आपल्या बरोबर आहे आणि आनंदाने आयुष्य वाढतं, आनंदाने मनामध्ये समाधान येतं. समाधान आलं म्हणजे लय मोठी संपत्ती आहे. त्याच्यामुळं थोडं हसत खेळत राहा, फॅमिलीला थोडा टाइम द्या, फिरत राहा, चांगले राहा सगळे. सगळ्यांना नवीन इयरच्या मी शुभेच्छा देऊ त्यात तरी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि 26 जानेवारीला एक नवीन आम्ही चला देश सेवेच्या म्हणजे बहाणा दुसरा आता ते रिटायर झाल्यानंतर ते नाही करू शकत, पण चाय मस्कावर आम्ही 1 रुपयामध्ये 26 जानेवारीला सकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत 1 रुपयात सगळ्यांना चहा भेटणार आहे. त्या बहाण्याने थोडीशी देश होईल म्हणून आम्ही तो एक रेग्युलर झाला, त्यामुळे नक्की भेट द्या सगळे. चाय मस्का, नगर केडगाव बायपास रोड, केडगाव. Thank you.
आमचा ध्रुव लय खुश झालाय.
चला, हा लय खुश झाला ध्रुव आणि
आणि फिरायचं मेन म्हणजे
अरे एवढा पण खुश नका होत, तिथं 2 दिवस राहिले आणि मग सामान तरी घ्यायचं आपल्याला बाहेरून.
रुद्र.
हा का?
<laughs>
काय बोलत त्याचा भरोसाच नाही.
2 दिवस राहिले आणि परत मागे द्यायचे घेऊन दिले.
हा म्हणले एवढं खुश नाही का हो?
एवढं खुश नका होते म्हणतो, 2 दिवस राहून परत सामान घेऊन मागे यायचं असं म्हणले.
<laughs> म्हणजे
हा, त्याचं तुम्हाला बरोबर समजलं ते काय म्हणलं.
हा, चला.
चला, आमचं आवरलंय, बॅगा बिगा सगळ्या रेडी येतं मस्तपैकी.
आम्ही म्हणलं होतं खरं तर पाटा निघू, पण आमच्या झालं नाही. थंडीचं आवरणं, गिझरचं पाणी तापणं, मग एका एकाच्या आंघोळ हे ते करता करता बघा इथंच 9 वाजले. तर आता 2-3 दिवस, 3 दिवसाचा ट्रिप प्लॅन आहे. बाकी सगळं अरेंजमेंट केलंय घरचं, बाबाचं, स्वीटीचं, चंदन गोस्तलीचं सगळं सांगून चाललोय. मग आता सगळं होईल व्यवस्थित. खरं तर ट्रिपला जायला काय नाही, पण घरची माग ओढ लागते, नाही तर बस फिरायचं.
हा,
या तुमच्या दाजींना तर लय हौस आहे मस्त, आणि मी पण लय फिरलेले आहे, पण आता कामाच्या नाही असं कुठेतरी असं वाटतं आता बस. पण आता नंतर पण एकदा वय हे वय वाढत चालल्यावर नंतर शरीर गुडघे आमकं तमकं दुखणं सगळ्यांनाच होतं, त्या त्या आपण पिरियड मध्ये नाही फिरू शकत. तर मग आता चला, अचानक प्लॅन झाला आमच्या, काही मनी ध्यानी नव्हतं, अचानकच हे म्हणले चला निघू, तर मग लगेच तिकीट बुक केले.
मन मोठं केलं दाजीने आमच्यासाठी.
हा, तिकीट लगेच बुक झाले आणि तिकीट बुक झाल्यावर मग एकदा हॉटेल बुक झाल्याच्या नंतर ते कॅन्सल पण करता आले नसते. हे म्हणले आता तिकीट बुक झाले, फ्लो फ्लो मध्ये म्हणले पटकन लगेच बुक करून टाकले आणि मग आता कॅन्सल नाही करता येणार म्हणले, आता जावंच लागेल.
हम्म.
तर रात्री तयारी केली कधी आम्ही अर्ध्या तासात तयारी केली, काहीच कुठंच काही नाही, अर्धा एक तासातच बॅग भरली, निम्मी सकाळी भरली, आता अचानक निघाले असं काही.
अचानकच ट्रिप छान वाटते, अचानकच ट्रिप असायला पाहिजे.
हा,
हा.
असं लय प्लॅनिंग केल्यावर काही ना काही फेल होतं, त्यामुळे अचानक बुक करायचं आणि चला म्हणायचं.
हम्म.
लय प्लॅनिंग केल्यावर काही ना काही प्रॉब्लेम होतो. लय जास्त प्लॅनिंग नाही, मिनी प्लॅनिंग करायची आणि लगेच निघायचं. आपण म्हणलो ना मला फरवरीमध्ये तिकडे जायचंय, ते शक्य होत नाही त्या पिरियडमध्ये.
आता
काही ना काही अडथळे येतात मध्ये.
नेमकं माणूस नाही नाही काय होतं, मेंटॅलिटी माणूस तो विचार करत चालतो, अरे मला फरवरीला जायचंय 10 तारखेला, त्या टायमाला माझं काय काम आहे, माझं काय काम आहे, माझं काम आहे. जास्त आत्ता विचार केल्यावर काही ना काही काम निघतंच.
हम्म.
त्यामुळं कमी शॉर्ट विचार करायचा आणि शॉर्ट टर्म मध्ये एखादी ट्रिप आपली करून घ्यायची. आता एक ट्रिप झाली म्हणजे कसं आहे, 4-5 महिने मला काय काही म्हणणार नाही, मग माझ्या कामाची मी फ्री झालो. 4-5 महिने तर एक
हम्म.
तसं बी आम्ही कुठं ट्रिपचं असं एवढं आम्हीच कामामध्ये एवढं बिझी असतो का आम्हालाच लक्षात येत नाही.
कूलिंग पिरियड होतो मग.
पण मेन मीन्स ध्रुवासाठी लय तो ते वॉटर पार्कचं पाहून लय हे करायला लागला. मग म्हणलं चला बाबा जाऊन द्या, हाय सुट्ट्या आल्यात लेकरांना तर.
नाही, आता आता ते लय झालं. आता रिटायरमेंट याच्यासाठी नाही घेतली की एवढं पळपळ करण्यासाठी, पण आता पळपळ करायची.
हा,
आणि आता एक फैसला घेतलाय, आता आहे ना समाजकार्य वळायचे, थोडंसं समाजकार्य बी व्हायला पाहिजे आपल्या हाताने. आता बस झालं खरंच. म्हणजे एक लय सात्विक विचार मनामध्ये आलाय आणि ते मी लवकरच या महिन्यामध्येच अंमलात आणणार आहे. कारण की काय बोलते, निस्वार्थीपणाने काहीतरी केल्यावर त्याच्यात मजा अलग असते. हे मी गोष्ट अनुभवल्यात आल्यापासून बऱ्याचशा गोष्टी मी केल्या, पण मी डायरेक्ट इनडायरेक्टली सांगितलं नाही काय.
मेन मीन्स गायांसाठी.
गायांसाठी म्हणा किंवा शाळेसाठी म्हणा किंवा कायसाठी म्हणा, थोडंफार करायचं मनामध्ये इच्छा येते. आणि आता अजून त्याला मी थोडंसं वाढवणार आहे आणि ते पुढच्या महिन्यापासून मी जास्त याच्यात सुरू करणार आहे. कारण की मी पाहिलं किती फिरलं, किती आणलं, की काही पण जमा केलं तर शेवटी समाधान सुख आणि कुठं भेटतं. तर त्या गोष्टी मला जेव्हा अनुभवात आल्या, म्हणजे तो काय असं किक पिक्चरचा डायलॉग नाही मारत मी, पण त्या गोष्टी अशा अनुभवात आल्या का कुठंतरी समाधान नावाची चीज असते, त्यामुळे ते करणं जरुरीच आहे. म्हणून पुढच्या महिन्यापासून let's go, म्हणजे चांगलं आम्ही सुधारणा करणार आहेत. आमच्या ज्याने जेवढं होईल तेवढं गायांसाठी म्हणा, समाजकार्यासाठी म्हणा, अनाथाश्रम म्हणा, वृद्धाश्रम म्हणा, म्हणजे यांच्यासाठी भरपूर काही प्रमाणात एक मी माझ्या डोक्यामध्ये प्लॅन आहे आणि तो पुढच्या महिन्यापासून मी 100% करणार आहे. आज मी हे म्हणून सांगितलं, चला आज सगळे खुश होते आणि माझ्या मनात आलं हे मला यांना फक्त मी शेअर केलं होतं की असं असं करायचं माझा प्लॅन चालू आहे, त्यामुळे मी खाली करणार आहे, त्याचा ऑफिस बी खाली करणार आहे. आणि निस्वार्थपणाने त्या गोष्टी करायच्या मनामध्ये विचार आलाय तर करायच्या तर करायच्याच, आता जे होईल ते होईल, तेवढंच एक राहिलं बॅलन्स. मग वृद्धाश्रमाचा प्लॅन असो म्हणा किंवा अनाथ आश्रम म्हणा किंवा काहीतरी म्हणा, हे विचार मनात आलेत आणि ते करायचेच.
तर चला आता निघलो, आवरून सगळे रेडी आहेत, आता येऊ राहिले ते.
आता आम्ही बाय रोडच चाललोय, आमच्या गाडीमध्येच चाललेलो आहे आम्ही, तरी पण आहे 600-700 किलोमीटर आहे.
हा, तर अशा पद्धतीने व्हिडिओ मार्फत म्हणजे जसं जसं होईन पॉसिबल तसंच पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 असे असे आम्ही जसं जसं टाकता येईल तसं तसं टाकण्याचा प्रयत्न करू ताईंनो.
मस्त मजा येणार आहे ताईंनो, छान.
<laughs>
फक्त आता गाडीत आम्ही दोघी नीट राहिलो पाहिजे ब्लॉग शूट करायला.
आणि मला असं वाटतंय का नीट म्हणजे कसं ते कसं थोडासा त्रास होतो गाडीमध्ये त्याच्यामुळं. आणि कसं आहे की आपलं चॅनल सुरू केल्यापासून आतापर्यंत अशी फॅमिली ट्रिप फर्स्ट टाइम होती, याच्या अगोदर कधी बघितली नाही का तुम्ही पण.
हा,
आणि जर त्याच्यामुळे आणि नक्कीच याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असणार आहे सगळ्यांना.
कारण आम्ही गेलो पण नाही, कुठं गेलोच नाही. आता नेमकं आमचे छोटे फौजी आहेत सुट्टी, अचानक प्लॅन झाला, म्हणलं चला मग यावा जाऊन 2-3-4 दिवस मोडते तिकडंच, पण छान असा मस्त टूर होईल.
चला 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 चला, जेवढं लवकर निघू तेवढं लवकर पोहोचू, कारण आता संध्याकाळच होणार आहे आम्हाला पोहोचायला.
फक्त आता आज
चांगले 11.
600 किलोमीटर आहे, 600.
चला चला लवकर लवकर.
किलोमीटर सांगितलं.
बॅगा मस्त झाल्यात खंडीभर.
हा, आणि मग आता बसायचं कुठे एवढ्या जणांनी.
हा हा हा,
हा हा,
भैया
झाल्या सगळ्या bag?
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun.
तर चला त्याच्यानंतर 11 11:30 वाजलेत बघा.
11:30 नाही, 12:30 1 झाले.
रेंगाळत रेंगाळत एवढा टाइम झाला.
मग जेवायला थांबलो, हॉटेल कुठं काही दिसानात, रस्त्याने जेवणाचे हेच हाल येत.
आण ना टिश्यू पटकन.
टिश्यू घेऊन ये रे एकदा.
मस्तपैकी हायवेला लागल्यावर लांब लांब पर्यंत काही दिसले नाही हॉटेल.
ढाबा आहे,
मग ढाबा होता एक, त्याच्यावर थांबलं, डायरेक्ट जेवण करून घेतलं. मला जाऊ दे आता ते संध्याकाळ परत आजींनी गाडी चालू. बसा रे पटापटा चला.
चला चला.
या ड्रायव्हरने जीव तोडला तोडला, या ड्रायव्हरला जीव तोडला.
आहाहाहा. कहा था बेटा अब तक तू मेरी जान कहा था? कुठं होता ह्यो?
अरे देवा, झंडू बाम आणलास का तू?
आणलाच कुठं आता?
मम्मी का बाहुबली झंडू बाम.
कुठे ठेवला तुम्ही?
मैंने तो छुपा के रखा था.
छुपा के रखा था. ये तो मेरी जिंदगी है. झंडू बाम, झंडू बाम, पीडा हरी. काय उघड?
मुझे नहीं पता.
नवीन नवीन बॉक्स खोलून आणलाय मी नवीन.
झंडू बाम.
हा?
झंडू मामा.
नवीन बॉक्स खोलला का झंडू बाम बदलतो काय?
नाही, लोकांचे नवरे गिफ्ट मध्ये काय देतात काय नाही, माझा नवरा मला झंडू बाम आणतो
वा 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 वा.
वाह वाह, 7 करोड, क्या बात है, क्या बात है.
कारण की मला वाटतं माझ्यामुळे कोणत्याच गोष्टी तुझी सरदर्दी नाही बाबा. झाली का लगेच बॉम्ब, झाली का लगेच बॉम्ब.
9 करोड.
ध्रुव 9 करोड, 7 वरून 9 गेला का ध्रुव? हं?
9 करोड.
मला असे झंडूबाम आणत राहा. I like Zandu balm. मला झंडूबामचा परफ्यूम बनवून देतात तुम्ही?
झंडूबामचा परफ्यूम?
हा.
आता कुठे?
बाहुबली झंडू मामा.
असतो. प्रत्येक गोष्टीचा एक परफ्यूम असतो, तो बनतो आणि मग प्रत्येक गोष्टी
भेटत कस्टम, पण जास्त पैसे लागत.
हा.
नाही नाही, भेटतो ना, भेटून भेटून.
कस्टम परफ्यूम भेटत
मग झंडूबामचा परफ्यूम आणा ना तुम्ही माझ्यासाठी.
नाही रे,
फॅक्टरीच खोलून टाका दाजी, जाऊन द्या, भरून द्या.
मला मला मला
ताजमहल बायकोसाठी बनवला तुम्ही, झंडूबामची फॅक्टरी खोलून टाका, जाऊन द्या.
गप्प ध्रुव, बनवता का झंडूबामचा परफ्यूम प्लीज?
अरे तो ठीक आहे, पण बाकीच्यांचं काय? सगळ्यांना डोकं दुखल्याची फिलिंग होईल ना.
नाही व्हायची. मला द्या ना झंडूबामचं हे प्लीज.
झंडू बाम तर कधीतरी थोड्या वेळापूर्वी चांगला वाटत, कंटिन्यू झंडू बाम झंडू बाम म्हणल्या हो.
नाही, बाहेर गेल्या फक्त झंडूबाम.
झेंडू.
हा? अरे. मला हे म्हणतात तू खाते काय झंडूबाम?
अरे पण झंडू बामचा परफ्यूम बनवला, कुठं बाहेर गेलो मार्केटमध्ये, जवळून गेलो तरी इथं पुन्हा तरी रे.
हा. पण मला तर भारी वाटत ना. हा? झंडूबामचे गोळे भेटतात का रुमालात ठेवायला?
भेटत ना.
हा, आणा ना मग.
आनंद ना.
कधी?
कोणाची खिडकी उघडी रे? आवाज येतोय.
झंडू बाम खरं किती वर्षापासून आहे, किती लहानपणापासून झंडू बाम चालू आहे.
असं सुकून भेटतो त्याचा वास घेतल्या, माहिती?
बघू बरं इकडे पाठीमागं सुकून.
दिलं का? आलं का तुला पाणी तोंडाला?
हा.
ती थोडा दिलं द्या.
खाऊ येतो खाऊ.
हे सगळ्यांनी नाही घ्यायचा, ते माझा पर्सनल द्या इकडं.
पर्सनल खाऊ ये.
माझा पण बसणार आहे.
अरे ते खावं नाही भाऊ.
अरे खायचं ते.
बरे.
संत्र्याचं भरीत व्हायच्या आधी संत्रा खाऊन घ्यावे. ए, इकडं आणा माग.
सोडून देतो ना.
माया वाटेची एक आणि पिशवी पिशवी बघा त्याला सालटे टाकायला.
ऍपल नाही आणलं का?
राजू स्टिकर नाही फेकायचा. अगे त्याला.
हमको चुपचाप बैठिए ना.
अरे बच्चा, अरे बच्चा,
काय काय हल्ला करो, चुपचाप बैठिए.
अरे बच्चा है वो, हल्ला ही करेगा ना. बच्चा नहीं हल्ला करेगा तो बड़ा हल्ला करेगा क्या? हाँ,
हाँ, तो इसे बहुत बड़ा शैतान है ना.
तनिक दिमाग तो चाहिए ना तुम्हारा देवर जी.
और हम
तुम्हारे पास दिमाग नाम की चीज है या नहीं देवर जी?
तो इसको गोदी में लेके बैठे, सुनता नहीं ना बुढ़वा.
कहाँ गोदी में लेके बैठा है तू? बार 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 बचवा को मार रहा है, टपलू मार रहा है, टपलू.
इधर बैठे. नहीं मारे भाभी, हम नहीं मारे, नहीं मारे हम झूठ काहे बोले, नहीं मारे हम, नहीं नहीं मारे भाभी.
मारा देवर जी, मार रहा है तू. अरे चल झूठा, बचवा है वो. इतने तो अकल होनी चाहिए ना देवर जी तेरे में.
अरे क्या हम बुढ़बक है, हमको समझ में नहीं आता का?
कहाँ बुड़बक बुड़बक ही हम तो बचपन से.
हमें समझ में नहीं आता.
बुड़बक बुड़बक बच्चे को मारता है बुड़बक.
हाँ नहीं नहीं भाभी, हमने नहीं मारा.
तुमने ही मारा है देवर जी.
क्या बच्चा बुड़बक है?
स्वाति से पूछो, हमने नहीं मारा.
तनिक झूठ मत बोलना देवर जी तुम.
अरे भैया जी आप ही बताइए ना, हमने मारा का?
मारा ना पति देव, इसने मारा हमारे बच्चे को.
अरे भाई बच्चा गोद में बैठा है ना, उसने थोड़ी ना किया.
हमारे गोदी में बैठा काहे तुम काहे हल्ला कर रहे हो भाभी?
हल्ला करता है ये, हम हल्ला नहीं देवर जी, हम हल्ला नहीं कर रहा है.
चुपचाप बैठे ना.
तुम बच्चे को मारता है, बचवा है वो.
हल्ला नहीं कर रहे तो क्या कल्ला कर रहे हो क्या?
क्या बात है, 7 करोड़.
भोजपुरी झाली राजू, आता पंजाबी. हा, आता पंजाबी घ्या राजू.
हाँ
हा ठीक आहे, ही आता भोजपुरी झाली बरं का. आता पंजाब आम्हाला दोघांना सगळ्या भाषा येतात.
थांबा ना, बंद कर, बंद कर तो कल्ला कल्ला कौन सा कल्ला बोल रहे हैं आप भैया जी? कौन सा कल्ला?
पतिदेव अपने भाई को समझाइए, नहीं तो फिर मत कहना, सनरूफ से ऊपर फेंक दूंगी. हमारे बच्चे को मार रहा है ये. फिर चुप हो जा देवी, क्या चुप हो जा?
चुप हो जा देवी, क्यों परेशान कर रहे तू?
हाँ? तुम्हारा छोटवा भाई मार रहा है हमारे बच्चे को बार बार.
तू तू छोटी हो जा बच्चे.
मैं क्यों छोटी हो जाऊं? फिर मत बोलना सनरूफ से बाहर फेंक दूंगी.
नहीं नहीं
फिर नहीं बोलना कि मेरे भाई को फेंक दी करके.
नहीं भाभी, एक गजब,
सनरूफ से बाहर फेंकेगी तो रोड पे गिर जाएगा, रोड पे गिर जाएगा तो उसको
एक गजब
हाँ?
रोडे पड़ जाएंगे.
ललन, हाँ, ललन ललन,
नहीं भाभी, ये ऐसे बेइज्जती मत करो हमरे, सनरूफ से बाहर मत फेंको.
हाँ, तू मार रहा है ललन को, मार रहा है हमारा छोटवा को मार रहा है तू.
In 800 meters, keep right to take the flyover.
अरे भाई क्यों से बच्चे की बात कर रहे हैं? बच्चा कितने थे इस बार?
अल्लाह अल्लाह बड़ा शैतान है ना, सुनता नहीं बात.
ये ध्रुव को मार रहा है ये. अलग बच्चा है, बच्चा है, शैतानी करेगा ना.
अरे काहे करे भाभी, हम समझा समझा के थक गए.
क्यों, क्या बच्चा है, बच्चा ही करेगा ना शैतानी, तू करेगा क्या?
अरे भाभी हम सुबह से समझा रहे, नहीं मान रहे बात, बताओ हमारी बचवा.
अरे नहीं मानेगा, वो छोटा है, बच्चा है. इतनी बात तेरे कूड़ दिमाग में नहीं जा रही क्या?
Keep right to take the flyover.
अरे तुमने छोकरे को बताओ ना, छोरा है कर रहा है.
हमारा छोकरा नहीं सुनेगा, तू चुपचाप बैठ.
अरे है के वजह से ऐसी बात कर रहे हैं, दोनों बुड़बक लग रहे हैं
अब ठीक है बैठे भाभी.
Continue on National Highway 65 for
मुझे.
बुड़बक नहीं है हम पतिदेव,
19 kilometers.
दोनों को नीचे उतरो, उतरो नीचे उतरो दोनों.
पतिदेव हम बुड़बक नहीं है. आपका भाई को समझ में नहीं आ रहा है, बच्चा है, तनिक शैतानी कर रहा है तो
तो वो दो बार बुड़बक है, तू नहीं है तो फिर.
इसमें उसका क्या जाता है? हाँ? बच्चा ही शैतानी करेगा ना,
ठीक है भाभी, गलती हो गई हमरे से, दोबारा नहीं होगा ऐसा.
क्यों नहीं होगा? फिर अगर बच्चे को मारेगा ना तो तेरे को गाड़ी से नीचे फेंक दूंगी मैं.
नहीं भाभी, नहीं मारेंगे, नहीं मारेंगे हम, कभी नहीं मारेंगे. अब बच्चों को हम अपने खुद को भी नहीं मारेंगे.
राजू, आता आता पंजाबी, आता पंजाबी घ्या देवरजी.
हाँ,
ए, तुम पक्के बिहारी हो रे तुम लोग.
खाना वगैरह खाओ थे कि नहीं?
खा लिया, खा लिया है देवर जी, खा लिया,
खाओ थे कि नहीं?
तुम भाई कौन से कैलेंडर में घुस गए हो?
खा लिया.
उधर ही वही बात कर रहे हो, अभी पंजाब की तरफ नहीं आ सकते.
अच्छा ना, बरं का लिप.
अब हम लोग पंजाबी दोनों, हाँ?
पंजाब में तो इत्थे उत्थे कित्थे, हाँ पाजी ये होता है यार, फिर
हाँ? हाँ? हाँ,
पाजी, नवऱ्याला पाजी म्हणतात.
वही
आणि तुला म्हणलं तुला.
हा,
हम पाजी नहीं है, दाजी है.
वो 7 करोड.
7 करोड.
ते भारी झाला हे भारी झाला.
हे काहीतरी डायलॉग दिला, पाजी नाही हम दाजी आहे.
या
अब पाजी, हम
हाँ
पाजी नहीं.
कितने जा रहे हैं पाजी? राजू पाजी, हम कितने जा रहे हैं?
हाँ,
हम लोग गांव को जा रहे हैं.
गाँव
राजू पाजी, राजू पाजी, हम कितने जा रहे हैं?
हम जा रहे घूमने को जा रहे हैं.
कितने कितने?
हम लोग गांव को जा रहे हैं.
हं? राजू पाजी झोपला काय?
पाजी.
नहीं रे बाबा, अरे चुप कर बेटा.
चुप.
थप्पड खाएगा नहीं तू अभी. राजू, आता गुजराती घेता का थोडी? अच्छा देवरजी, देवरजी केम छो?
बच्चे मत छो. हाँ
देवरजी केम छो?
हाँ, आईस्क्रीम खाई छे
देवर जी मजा में छो, बोलना ही नहीं आए.
बोला.
देवरजी केम छो देवरजी?
ठीक है छे, लेकिन आइसक्रीम की दुकान सुबह से शोध रहे छे, नहीं मिल रहे छे.
नहीं मिल रहे छे आइसक्रीम का दुकान छे.
नहीं छे.
हाँ
आइसक्रीम के पैसे एक दूसरे को मत मारो.
हाँ, नहीं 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 देवर जी.
हाँ, आम्ही सकाळपासून वाट देखने को इधर आइसक्रीम खाने को नहीं नहीं दिया. दुकान सगळे बंद बंद दिख रहा दुकान.
बंद दिख रहा है दुकान.
हाँ,
उधर आगे छे ना आइसक्रीम का दुकान देवर जी.
हिनाक टाक वर का हिनाक टाक.
यल्ला.
तमिळ अनंत वा.
इडली डोसा, इडली काय?
इडली डोसा, इडली डोसा, सांबर, चटणी चटणी.
मांसा.
हाँ,
अन्ना, ए अन्ना.
सापड़ा सापड़ा
अन्न नहीं रे, अन्न नहीं रे, वो दाजी रे, अन्न नहीं रे, अन्न मतलब भाई होता रे.
नहीं रे,
सापड़ा.
हाँ,
अन्नाची रे. पहले तो पैसा देना पड़ेगा ना. हाँ, हमारे पास है ना ये बड़े मियाँ, ये ले लेगा ना आइसक्रीम.
कोई नहीं, कोई नहीं, ले लेंगे. <laughs>
हम बड़े मियाँ
बड़े मियाँ नहीं है हम, नहीं हम अन्ना है, नहीं हम पाजी है, हम सीधे साधे दाजी है.
कौन है फिर तो?
शंकर अण्णा, शंकर अण्णा, अण्णा.
शंकर अन्ना.
अरे बता दिया ना बुड़बक को.
काय म्हणले तुम्ही? रिपीट रिपीट.
नहीं हम अन्ना है, नहीं हम पाजी है,
हाँ हाँ,
हम तो दाजी है.
हम तो सीधे साधे दाजी है.
स्वाति जी.
हाँ, बोलिए जी.
स्वाति जी, हमको लगता है देवर जी, स्वाति जी हमारा पीछे से शूट निकाल रही है.
हाँ
हमको क्यों ऐसा लग रहा है उसने कैमरा ऑन करके रखा है?
पीछे से शूट निकाल रही है वो ठीक है, पीछे बैठ के कर क्या रही है तू भाई? क्या खा रही है?
हाँ,
काई खाती काय?
वो सिर्फ मेरे को पता है और दाजी को पता है. आईने में सब कुछ देखता है रे बाबा.
ये
हाँ,
क्या कर रहे हैं पीछे वो?
शाबाश, सब कुछ शूटिंग कर दिए, कर लिया रे बाबा.
सगळी.
अभी ये तो यूट्यूब पे जाएगा रे
शूटिंग केलंय नहीं.
सब शूटिंग किया रे.
बाबा.
कॅमेरा बंद कर स्वाती.
हा.
अभी कुछ फायदा है नहीं रे बाबा, खत्म हो
तरी मला डाऊट
मला
गया सब.
आला,
माहिती होतं, मी अर्ध्यात पाहिलं शूटिंग चालू आहे.
तरी मला डाऊट आला बरं का. मी म्हणलं, मी पण मला वाटलं ही झोपलेली. स्वाती म्हणलं तिने लगेच वाहू दिलं टपक्यात राजूने.
झोपली होती ती, कॅमेरा कोण लावलं मग आहे काय?
जाऊ दे, काय झालं शूटिंग झालं.
काही आम्ही येडेवाकडे बोललो ना.
अरे वेड़े वाकड़े नहीं रे बाबा.
मग तो बोलने से पहले सोचना चाहिए ना.
हाँ, ये हुई ना बात.
हम देवर भाभी मजाक कर रहे थे, इसने क्यों कैमरा ऑन किया?
तुम्हारे मजाक के चक्कर में राजेश्वर आ गया. ये देखो.
दया भाभी, हाय दया भाभी.
तुफान आ गया.
हाँ बोलिए जी.
टप्पू के पापा.
हाँ टप्पू के पापा, मुझे ना जलेबी और फाफड़ा चाहिए. मैं बनाऊं? मैं बनाऊं क्या?
बना दया, बना दया.
बनाना है ना, पूछती क्यों है?
तिथून आयुष्य.
हाँ, टप्पू के पापा ने हाँ नहीं किया अभी तक.
टप्पू के पापा कब झालाय तू डायरेक्ट?
हा, टप्पू, टप्पू की मम्मी किधर गई?
ना ना मुझे ना खाना. आय ओए
टप्पू के पापा कुछ भी गप्पू क्यों नहीं मार रहा है?
<laughs>
मारूंगा ना
हा, टप्पू, ध्रुव टप्पू आहे. आम्ही टप्पूचा पापा आहे.
चुप चुप.
चुप.
चला चला
मग आहे ना, आज कोण करतो नको नको ना.
थांबा ना 2 मिनिटं, बुट घे माझा.
चला, काहीतरी चहा पाणी घ्या तुम्ही. मग काय, स्वाती अक्का कुठे? स्वाती अक्का, सिंहासन खाली कर बाय आता. चल ए स्वतः
अरे तो ना आता
सिंहासन खाली कर तू म्हणलं आता. सिंहासन खाली कर तुझं.
सेनापतीच उतरत नाही तशी.
2 मिनिट सांगतो मॅडमला फोन.
हा, चाव चाव आहे ना.
अच्छा.
सोड सिंहासन, सोड बाय. हा, सिंहासन.
महाराणी स्वाती मोठ्या पदार.
हा
अरे तो तुमच्यासाठी किती भारी मसाची.
भाऊ, इथं आपण मसाज करायला नाही आलो. हो, हँड पर्स शॉपिंग पण आहे स्वाती इथं. Shopping shopping. Swati.
ओय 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 ओय.
तर गाडीमध्ये बसून बसून ना भूक फार लागते. घरी असल्याच्या नंतर एकदा सकाळी जेवण केलं की नंतर कोणाला जेवणाची आठवण होत नाही. पण असं कुठं बाहेर जायचं म्हणलं की मग हॉटेल आलं का थांबा, हॉटेल आलं का थांबा. आता दुपारी सगळे पोटभर जेवले होते, पण तरी पण आता 5-5:30 वाजले की सगळ्यांना छोटी भूक लागली. आणि मग काय गेल्याच्या नंतर मुलांचं काय, बाहेर गेल्याच्या नंतर मग पिझ्झा बर्गर हेच त्यांना आवडतं, दुसरं काय आहे बाकी. फ्रेंच फ्राईज ध्रुवाचे तर आवडतीचे आहेत आमचे, बाहेर गेले की कधी पण हेच मागत असतो. तर तेच थोडंसं स्नॅक्स आयटमच ऑर्डर केले. म्हणलं मग संध्याकाळी पण भूक राहायची नाही. तर मग तिथं बराचसा टाईम गेला आमचा, तरी अर्धा पाऊण तास 1 तास जातोच, पण छान एन्जॉय झाला. म्हणजे मेन मीन्स कुणाला त्रास वगैरे झाला नाही गाडीमध्ये आज. नाही तर तसं हिरवी मळमळ वगैरे व्हायला लागली की मग काही खाऊ पण वाटत नाही, काहीच वाटत नाही. पण सगळे आज एकदम छान होते, हॅप्पी होते, मस्त मुलांनी पण एन्जॉय घेतला गाडीमध्ये सगळा. काय चाललंय हो इथं बी काम?
टाईल्सवाल्याचं बिल आहे.
बघा आता इथं थांबलो नाश्ता करायला आणि इथं येऊन यांचं चेक भरायचं काम चाललंय, बघितलं का? हा इकडं तरी रासुकानी 5 वाजले तर आता मस्त इथं आम्ही थोडंसं थांबलो होतो, मुलांना भूक लागली होती दुपारच्या जेवणानंतर. आणि साहेबांचं इथं काय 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 चाललंय, एक साहेब तिकडं फोनवर बोल राहिले, एक इकडं चेक भरायचं काम चाललंय काहीतरी. महाराणी कुठे गेल्या?
बसले बसले इथं.
सिंहासनावर जाऊन बसले का तुम्ही? का म्हणून?
मग बरं आहे आपलं निवांत.
तिने मागची जागा धरली,
निवांत, टेन्शन नाही बाई कोणाचं.
आणि तिथून उठा अजिबात हलणार.
काही करा.
राजू म्हणते मला जाऊन दे, आर्यन म्हणतो मला जाऊन दे.
मी जाणार आहे माग.
हा हा, अजिबात नाही भाऊ, स्वतःची
हा
घरी जाता मी.
जागा आहे ती डायरेक्ट.
अहं.
हा ती नाव केली तिच्या आता घरी जाऊस तर.
मग मी पुढे बसन.
हा, मी सोडणार नाही.
पुढची मी नावावर केली भाऊ,
एकाला उठायला लागन पण.
पुढची मी नावाची आणि ही स्वाती अक्कानी नावची केलेली आहे. आता तुम्ही तिघांची ही. त्यानंतर रात्रीचे 9:30-10 वाजता तकरीबन आम्ही स्पॉटवरती पोहोचलो. आणि जे हॉटेल होतं, रूम जे होते ते अगोदरच बुक करून ठेवले होते तुमच्या दाजींनी. जसं की 2 दिवस अगोदर आमचं ठरलं अचानक, तर लगेच मग त्यांनी बुक करून ठेवले होते. कारण आता सुट्ट्यांचे दिवस आहे आणि अशा पिकनिक स्पॉटवरती रूम मिळणं म्हणजे खूप अवघड असतं, मिळत नाहीत एकदम वेळेवरती केल्याच्या नंतर. पण लकीली आसपास सराउंडिंगमध्ये आम्हाला रूम मिळाली. तर कुठे गेला असेल त्यांना नक्की गेस करून सांगा की कुठं आम्ही आलो असेल. तसं तर तुम्हाला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे की आम्ही कुठं आलेलो आहोत, पण तरीसुद्धा आजच्या व्हिडिओखाली नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या मते आम्ही कुठं आलेलो असणार आहे. मुलांच्या दृष्टिकोनातून एकदम छान आहे, कारण मुलांनाच आणायचं होतं बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे कामाच्या व्यापातनं कुठं बाहेर नेलेलं नव्हतं, कधीतरी बाहेर फक्त जेवण करायला जायचं आणि बस घर टू शाळा, शाळा टू घर एवढंच रुटीन चालू होतं. आणि तुमचे दाजी पण त्यांच्या कामामध्ये फार व्यस्त, आम्ही पण आमच्या कामामध्ये फार व्यस्त. तर अचानक प्लॅनिंग झाला शिर्डीवरनं आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आणि लगेच बुकिंग करून लगेच तडाफडी एकदम आम्ही निघलो. कुठल्याही प्रकारची तयारी नाही, शॉपिंग नाही, काय नाही काय नाही. घरामध्ये जे कपडे होते तेच घेऊन आम्ही निघलेलो आहोत. नाही तर असं कुठं जायचं म्हटलं की फिरायला पर्सनली म्हणजे माझी तर लई तयारी राहायची, कारण स्वाती तर जास्त फिरलेली नाही, कारण राजूनला आवडत नाही. पण आम्ही दोघं भरपूर असं फिरलेलो आहे बाहेर खूप छान वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. आणि मग कुठेही फिरायला जायचं म्हणलं की अगोदर आपण भरपूर सारी वेस्टर्न ड्रेसेसची शॉपिंग वगैरे करतो. तर बरेचसे जुने कपडे होते माझे, तर मी तेच काढले पटकन, त्यालाच वॉश करून प्रेस वगैरे केली. तर हॉटेलमध्ये आल्याच्या नंतर माझी नजर ह्या मोठ्या अशा घंगाळ्यावरती पडली आणि त्याच्यामध्ये मस्त असं एक कासव ठेवलं होतं. मला काय आधी वाटलं की याच्यामध्ये फुलं वगैरे डेकोरेट करून ठेवलं असेल, पण फुलांचं वगैरे एक साईडला होतं आणि इथे एक सुंदर असं मोठं घंगाळं पहा आणि त्याच्यामध्ये एक पितळी सॉरी तांब्याचं कासव होतं पहा. आता हे म्हणतात ना कासव पाण्यात ठेवलेलं, ते पाणी जसं जसं पिल ते तसं तसं चांगलं होतं, घरात बरकत येते. तर आता आमच्या देवघरामध्ये एक आहे छोटंसं आम्ही ठेवलेलं आहे, पण हे पाहून मला पण वाटतंय आता की असं मोठं आणून ठेवावं एक घरामध्ये. गंगाळा आहे पण एक मोठ्या साईजचं कासव आणून ठेवावं म्हणजे ताई आपण इथून गेलो ना की लगेच घेऊन येऊ आणि ठेवू, कारण ते छान दिसत होतं आणि एक पॉझिटिव्हिटी पण असते. तर मग जेवण वगैरे करायला म्हटलं आधी रूममध्ये सगळं सामान वगैरे ठेवावं आणि मग जाऊन जेवण वगैरे करून घ्यावं खाली फ्रेश होऊन जाऊन, कारण हॉटेलचा जेवणाचा टायमिंग संपत आलेला होता. कारण येता येता आम्हाला 9 9:30 चांगले रूममध्ये येता येता 10च वाजले होते सगळं. तर रूम पण छान असे मोठे मोठे होते. रूम तर लय मोठे लक्झरियस आहे ना.
हा, चांगलं. बघ ना.
चला आता 15च मिनिटं हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये चालू आहे जेवण, बंद होणार आहे. फ्रेश वगैरे व्हायच्या जर नादी लागलो तर मग जेवणाला बाहेर जावं लागेल, त्याच्यामुळे लगेच.
तू तुझी बॅग कुठे आहे?
एक आणली ना मी.
ओके.
ध्रुवा सेम आहेत दोन्ही रूम. टीव्ही बीव्ही नको बाबा, लय डोकं उठले, पटकन लगेच खाऊन जाऊ, खाली जाऊन जेवण करून यायचे. मोठे मोठे आहेत रूम आहे ना.
मला एकदा व्हिडिओ
हा
काही घ्यायचं नाही.
तर मग खाली आलो आणि कारण 5-5:30 वाजताच बरंचसं काय काय खाल्लेलं होतं, ते एवढ्या काही भुका पण नव्हत्या कुणाला. पण म्हणलं मध्येच जर पोरांना भूक लागली तर अवघड आहे, आता काही घर नाही. तर मग हे तुमच्या दाजी म्हणले थोडं थोडं घ्या खाऊन काहीतरी. तर आपण जिथं जातो तिथलं मग काहीतरी तिथलं स्पेशल आपण ऑर्डर करून खातो. तसंच आम्हीही खाल्लं इथं. जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये वडापाव आहे, तर आपण बाहेर गेल्याच्या नंतर वडापाव खातो. प्रत्येक ठिकाणचं वेगळं वेगळं जे पण स्पेशालिटी असती.
स्ट्रीट फूडची, तर तेच आम्ही खाल्लं. त्यानंतर जेवण वगैरे झालं छान, डेझर्टमध्ये आईस्क्रीम वगैरे खाल्ली.
लावलं ना. 25 आहे ना?
आणि मग हॉटेलचं रेटिंग देण्यासाठी हे असं आलं होतं, तर तुमच्या दाजींनी छान असं रेटिंग दिलं.
24. रिव्ह्यू आहे का? सगळं भरायचं.
म्हणजे हॉटेलची सर्व्हिस वगैरे खूप मस्त होती, सगळं छान होतं.
ध्रुव झालं का?
त्यामुळे मग ऑफकोर्स आपण छान रेटिंग दिल्याच पाहिजे.
ए ध्रुव,
तर
झालं
ध्रुवाच्या गळ्यामध्ये काटा गुतला होता, पण आईस्क्रीम खाल्ल्यावर गेला.
ते ते भरत होते आणि म्हटलं आता चला मस्त जाऊन रूमवरती जाऊन आराम करावा, कारण
का आता? काटा नाटक
नाटक आईस्क्रीम साठी.
फिरायला आलो म्हणल्याच्या नंतर आराम पण झाला पाहिजे, नाही तर दुसऱ्या दिवशी
आईस्क्रीम खाल्ल्यावर काटा जाईन म्हणतात.
संपली आता, संपली.
फिरायला एनर्जी राहत नाही. आणि आमच्या ध्रुवाचं तर काही नाही काही नाही, जोपर्यंत जेवण करत होता तोपर्यंत सगळं लक्ष त्याचं इकडं होतं. त्याला खेळायला यायचं होतं व्यवस्थित, त्याने जेवण सुद्धा केलं नाही ते खेळायला यायच्या बहाण्याने. सारखं तिकडंच लक्ष, पटकन चला म्हणायचं तिकडं. खाल्लं सुद्धा नाही, थोडंसंच खाल्लं आणि लगेच इकडं आईस्क्रीम खाऊन खेळायला आला. म्हणलं असू द्या जरा त्याला एक 10 मिनटं खेळवावं, दिवसभराचा त्याचं सुद्धा गाडीत बसलेला थकवा जाईल मग. तर थोडासा तो पण तिथं खेळला, बरेचसे मुलं खेळत होती. जेवण वगैरे करूच तर चांगले 11 11:30 झाले आम्हाला, पण म्हणलं जाऊ द्या आता खेळू द्या, त्याचा नाद आहे तर.
तर चला, रात्रीचे वाजलेले आहेत 11 आणि दिवसभर प्रवास करून करून सगळेच थकलेत आता. बघा, मस्तपैकी जेवण वगैरे झाले आणि आता डायरेक्ट स्लीप आणि नंतर मग उद्या
झोपायला. सकाळी लवकर उठून लवकर सगळे फ्रेश व्हा. 8, 8:30चा आत, कारण आपल्याला 8, 8:30 वाजता इथून निघायचं.
चला रे पटकन घुसा लिफ्ट मध्ये. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.
ध्रुव तर आमचा खाली जाऊन बसलाय.
तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सगळ्यांना, बाय.